काय काय लोकांक मिक्सर निघल्यात, पण आमच्याकडे काय मिक्सर नाही, काय नाही. आपली जुनी पद्धत आहे वाट्या वाटायची, त्याच वाट्या वाटायचं, नाहीतर लोक मिक्सर. बघा कसलाय बघा, बघा लगेच पळत्यात होजे होजे केलं की. आता तव्यावरली पण भाकर बघा कशी फुगली. काकू कशामुळे फुगली?
जाळ चांगला लागला, चांगली तव्या बरोबर केली मोठी म्हणून व्यवस्थित भाजली चांगली
बघा आता भाकर भाजली पण फुगली.
आणि फुगली आता,
आता उलटायची का नाही?
उलटायची ना, काढायची आता,
डायरेक्ट काढूनच घ्यायची.
हा
फुगली पण लय भारी फुगली. जाळ पण लय भारी लागला असा. जाळ वाऱ्याचा लागाना तरी पण
भाकर लय भारी
झालं. एक तर झाली, तर हे 2 दिवस झालं बारकं झालंय. तर कोकऱ्यांचा पण आता डाव चांगला रंगलाय. बारकं पण पळतंय त्यांच्या माग, हे वराडतंय. कुत्रं पण खेळते ते. कुत्र्यांचा पण कोकऱ्यां पण बरोबर डाव रंगलाय. आहा या कसला बो याला वाघरीतच ठेवलंय,
सारखं केली मळून
एकदमच मळून ठेवलंय.
एकदमच मळून ठेवली आपलं मग त्याच ठेवतो सगळ्या भाकरी
काकूचं म्हणणे सारखं सारखं नको मळाय,
एकदाच मळायची
थोडा थोडा आपला त्यातला उंडा घ्यायचा. वारं पण लई सुटलंय आणि वाघरी गोळा केल्यात आम्ही. वाघर डबल ह्याच जागेवर पसरावं लागतं त्याला, कारण दुसरी का जागाच नाही. काकू दुसरी का जागा आहे का?
जागा नाही दुसरी बाबा, तळावर तळ मारावं लागेल खाली,
मोठी जागा असती तर जमलं असतं.
जागा नाही ना जागा अपुरी. आता 3-4 दिवस झाले आम्ही तळावी
तर चुली भात घातलाय.
भात घातले आता,
पाणी पण लय लांबून आणावं लागतं इथं, शेजारी गरज नाहीत कुठं.
पाणी लय लांब आणावं लागते,
काकू पाणी किती लांबून आणावं लागतंय?
पाणी लय लांब आणावं लागते बाबा.
गार पण लागायला लागला आता.
आता सुटले गार पण लागते या
भात चालू आहे चुलीव, वाऱ्याचं जाळ पण लागाना. बघा हातानेच गोल गोल आकाराची बनवली. थापायची आयडिया,
जाळ लागा ना वारे बाबा.
गोल बनवली पण हा तव्याच्या आकाराबरोबर तेवढीच आहे.
गोल बरोबर हा एवढीच
पाणी लावायचं.
तव्याच्या मापावर ह्याला पाणी लावायचं.
ती बाजूस तर तयार करायची.
मेंढरायचा पण टाइम झालाय,
काय जरा गाय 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 चालली आता. पत्रेवारी परत म्हणजे आखात बसले ना, आता स्वयंपाकाला लागला तुम्ही
त्यामुळं लवकर उरकून घ्यायचं.
म्हणून गडबड चालली. तुझा मोबाईल नंबर तुला
तर कुत्र्याच्या गळ्यात पण नवीन पट्टा घातलाय आम्ही आज. काकू हे पट्टा का घालावा लागतो?
पट्टा घालून कुत्री मारत्या.
दोन्ही पण कुत्र्यांच्या गळ्यात भाऊ भावांच्या पट्टे
हा, कुत्री मारून आई वाघाने धरून आई.
हे गळ्यात त्यामुळे घालावा लागतो का?
हा,
नवीनच घातलाय. सगळ्या कुत्र्यांच्या गळ्यात पट्टे आहेत. काकू चालली पाणी घेऊन आणाला, ताण्याला असल्याला व्हायचं. तर पट्ट्याला गुंगार पण.
मारून आहे म्हणून घातलं
काकू गेली पाणी घेऊन नानाला आणला. काकूच्या चालल्यात भाकरी. मागाशी बोका आलता बा कोंबड्या, हो कोंबड्या धराय बघत होता त्यो.
दिवस
ते काय तिथं झाला त्या झाडांपाशी आलता, कुत्र्यांनी बार थांबला त्याला. बघा कुठं गेलं युवा. आता आम्ही काट्या करताना आणल्या होत्या, ते खाऊन झाला पाला. आता आता बांधाव टाकायच्या. मालक म्हणला बांधाव काय ठेवू नका, आता पलीकडं टाकायच्या. करड पण यायच्या, करडांना वाटतं की पाला पाला हिरवागार होता पण ते वाळला. तर आता कुत्री पण आली लगेच, त्या कुत्र्यापाशी जा गेली आली. करड पण वाळल्या, पाल्यावर नादावच्या ते गडी भरवायचं.
चांगली वाळली.
हो काट्या बांधाव टाकल्या अख्ख्या. कुकरी मिळली, चालल्या मिंड्यात कोकऱ्यावाल्या पण. करड पण मिळलं आता. दुसरी पण आता चालली एक एक त्यांची आई यायला लागली. आता त्यांचा वरड सुरू झाली, वरडायला लागली. तर आता हे शेतीच आहे काळीच, त्या ह्याचा पाय मोडलाय. आता ह्याचा पाय बांधलाय बिंधलाय, आता व्हायचं ओके केलाय. हे पण आता पितय. तर आता नाना घरी चाललाय पाणी प्यायला. आता दिवसभर दमलेला, पाणी बिनी प्यायला नव्हता, तर आता पाणी प्यायला चाललाय घरी. तर मीडिया पण आता कोकऱ्यावर चालल्या, ते घरी चाललाय आता नाना पाणी बिनी व्हायचं पिलं येईल माघारी. चालले आता घरी मीडिया कोकऱ्यावर.
आता वाटण चालू आहे. काय ते वा काय पाटा आहे काय?
हम्म.
पाटा कुठून आणला होता?
वाटा होय, वाटा कर्जतवरून.
पाटानं
हे बी वाटायचं बी कर्जतवरून.
आता काय काय लोकांक मिक्सर निघल्यात, पण आमच्याकडे काय मिक्सर नाही काय नाही. आपली जुनी पद्धत आहे वाट्या वाटायची, त्याच वाट्या वाटायचं. नाहीतर लोक मिक्सर घेतात, कुठं काय घेतात, पण आम्हाला काय मिक्सर बिक्सर नाही. आपलं रानातलं जीवन आहे आमचं.
साधा सिंपल आहे आमचा बी.
हा आमचं साधं सिंपल आहे आपलं चाललंय. कुत्र्यांना जेवण घाल. आता हे वाटण आता ह्यात टाकायचं. थोडं टाकलंय का नाही?
हा,
थोडं टाकून झालंय, तळलंय पण चांगलं. वारं पण लय सुटलंय आता, यंदाचं वारं पण सुटतंय.
जाळ लागाना.
तिकडं झालं आता मीठ मसाला टाकून हळद टाकायची. आता मसाला कुठून आणलाय?
कर्जतवरून आणायचा तो.
सर्व जे आम्हाला लागतंय तेवढं आपलं कर्जत म्हणून गाव आहे तिथनंच आणावं लागतं. तर 2 चमचे टाकलं, नवर अर्धा घेतला. आता हलवायचं व्हायचं आता ना
तळायचा असा तळून घ्यायचा चांगला. कांदा तळल्यावर म्हणजे ते टाकायचं. मग चांगला तळून घ्यायचा, मग काळा लागतो.
काळा होऊन द्यायचा, करपून द्यायचा थोडा.
थोडं करपून दिला म्हणजे वाईट बरं लागतं ना.
चिकन पण धुवायचं होय, पाणी घ्यायचं. दाणं खायला शिरत्यात यात. 2 घेतलं म्हणजे फ्रेश होतं. हे चुलीवरलं चिकन आलं गावठी पद्धतीचं आपलं. जाळ पण निघतोय. काय जाळ का निघतो? कोकऱ्याचा पाय पण मोडला, खाली गुडघ्यापाशीच मोडला, जाग्यावर तुकडा झाला, पण त्याला बांधलंय. ते जरा फ्रॅक्चरच झालंय. ते आमचा कोंबडा, कोंबडा मी 2 वर्षाचा आहे कोंबडा. कोकरी पण वाघर व्हायचं खेळायला बघते ती. बाई वाघर वर कर, कोकरी खेळू दे.
तुला पण वाघरवर का?
काढली बाहेर आता कोकरी खेळायला गेली, खेळायला कोकरीत बांधावच गेली डायरेक्ट. कुत्र पण खेळते.
आता ही पिल्लं आमची बारकी बारकी. काकू कधी बसवली होती?
त्याला झालं 2 महिने.
बघा 2 महिन्यात कस गावठीची, आपल्याला गावठीच लागते आम्हाला.
गावठी कोंबडे. म्हणजे 2 महिने आताशी म्हणल्यावर त्याचं मटण किती वर गेलं असं गावठी.
गावठी गावठी शरीरा उत्तम रोग
काय त्याचं आता कशाला येईल
करड. पण आता बुक केलं ते काकूच्या चालल्या भाकरी. काकू किती भाकरी करायच्या? 2 ते 3 भाकरी करायच्या. गुढी बांधायची ती, गुढी बांधाय पण जायची. काकूने पण कोकरी सोडली तिकडं खेळायला. नादावते तो यंदाळची.